पहाटाचा शपथविधी जबाबदारीपूर्वक बोलतो, साहेबांच्या संमतीशिवाय पहाटाचा शपथविधी झाला नव्हता. मी जबाबदारीपूर्वक बोलतो, कुठल्याही परीक्षेला मी तयार आहे. पण खलनायक कुणाला केलं? कुणाला केलं का? कारण दादासारखा कामाचा माणूस, दादांसारखा पहाटे 5ला उठून 12 वाजेपर्यंत आपल्या परिसरातील, आपल्या मातीतील माणसाला मोठं करण्यासाठी, आपल्या भागात विकासासाठी निधी आणण्यासाठी अहो रात्र कष्ट घेतोय, तो खलनायक व्हावा याच्यासाठी. पण त्यांनी मात्र मुलाखतीत सांगितलं, मी कमाल करतो माननीय उद्धव ठाकरे साहेबांची, की ते म्हणले आम्ही हो 2019ला भाजपपासून शिवसेनेला बाजूला केलं, हे आम्ही ठरवून केलं. तरी उद्धव ठाकरे साहेब हसा लागलेत, कारण प्याकाड वाचलं सगळं. हा म्हणजे भाजपपासून शिवसेना तुम्ही बाजूला केली, ते संस्कार. आणि मग भाजपने शिवसेना शिवसेनापासून बाजूला केली तर ती गद्दारी. मला काय कळतच नाही, मला समजून सांगाव. म्हणजे पहाटेचा शपथविधी दादांना घ्यायला लावला, 53 आमदारांनी सह्या केल्या, समर्थन द्यायचं ठरलं आणि 2 जूनला आम्ही शपथ घेता त्या भाजपने राष्ट्रवादीच राष्ट्रवादी लिहिली. तुम्ही जसं केलं ते संस्कार, आम्ही केलं आम्ही गद्दार. मग एकाला एक न्याय तर द्यावा की का नाही? हे कशासाठी चाललंय? आणि स्वतः जाहीर कबूल केलंय तरी शिवसेनेवाले अरे रे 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 बाबा, ह्याच्यातही आनंद आहे. 2019 ला भाजप आणि शिवसेना त्यावेळेस जे निकाल दिला होता ते जर गुन्हा गोविंदानी आदरणीय साहेबांनी नांदू दिला असता तर ह्या भानगडी झाल्या असत्या का? गळ्याच्या अन सांगा बरं तुम्ही. हा, मग ह्याला कारणीभूत कोण आहे? दादा आहेत, मी आहे, हा, आणि गद्दार आम्ही.